मनमाड शहरातील राजवाड्याच्या कोपऱ्यावर हे जे शौचालय बनत आहे ते चार सीटर महिला व चार सीटर पुरुष, तर हे जे शौचालय आहे तर ते बनवण्याचं प्रायो प्रयोजन काय होतं नगरपालिकेचं व ते कोणत्या पद्धतीने बनतंय व त्यात किती पद्धतीने कोणत्या पद्धतीने भ्रष्टाचार झाला आहे हे आपण जर थोडक्यात सांगितलं ते बरं होईल.
सर्वप्रथम जर म्हटलं तर राजवाडा परिसरातील तेली गल्ली, कुंभारवाडा, रोहिदासवाडा या ठिकाणी लोकांची शौचालयाची खूपच दुरावस्था आहे. ती दुरावस्थेसाठी शासनानं आकांक्षी योजने अंतर्गत पंचावन्न लाख पंचावन्न लाख पंचावन्न हजार पाचशे चाळीस रुपये निधी हा तात्काळ आकांक्षी योजनेअंतर्गत निधी उपलब्ध करून दिला. तो निधी उपलब्ध करून दिल्यानंतर त्या ठिकाणी कामाला सुरुवात होणार होती. कामाला सुरुवात होणार अगोदर त्या त्यांनी सर्व शौचालय ते जुनं शौचालय ते उतरून घेण्यात आलं. जुनं शौचालय उतरून घेण्यानंतर त्यांची डायरेक्ट मनमानी कारभार झाला का ती जागा ओपन केल्यानंतर त्यांनी बघितलं, त्यांचे डोळे फाटले त्या ठिकाणी का या ठिकाणी शौचालय न बांधता या ठिकाणी आपण कॉम्प्लेक्स उभारलं पाहिजे. आणि जवळपास पन्नास ते साठ वर्षापासून ते शौचालय त्या ठिकाणी होते. पण नगरपालिकेने हा भ्रष्टाचार करण्याचा मी आरोप करतो. त्याचा आरोप करण्याचा प्रसंग असा आहे की हे जे शौचालय या ठिकाणी आपण उभं आहे, हे आठ सीटर शौचालय बघू शकता तुम्ही.
फिरवा कॅमेरा.
ही सेफ्टी टँक पण दाखवून द्या.
हे सेफ्टी टँक तर संडासच्या खाली आहे.
तर मला तेच सांगायचं आहे की संडासाच्या खाली जर यांनी सेफ्टी टँक जर उभारलेलं आहे, उद्या चालून जर इथं शौचालयासाठी महिला पुरुष येणार आहे, हे शौचालयाला बसल्यानंतर जर एखाद्या वेळेस जर स्फोट झाल्यानंतर याचं याला जबाबदार कोण असणार? समोरच आपण बघू शकता इथं बौद्ध विहार पण आहे, समोरच बौद्ध विहार, इथं बाजूला दोन बोरिंग आहे, त्याचा वापर जवळपास परिसरातले सर्व लोक करत असतात.
तर
आणि हा पूर्ण दलित वस्तामध्ये सुधारणा योजना लागू झाली असताना याच ठिकाणी सर्व दलित योजना बिघडणी योजना चालू केली मनमाड नगरपालिकेने. म्हणजे या ठिकाणी कचरा
तुमचं म्हणणं असं आहे का नपाचे जे अधिकारी यामध्ये भ्रष्टाचार करण्यासाठी हे नवीन शौचालय बांधताय असं तुमचं म्हणणं आहे का?
भ्रष्टाचार करण्यासाठीच बांधताय ना. जर निधी सोळा सीटरसाठी आलेला आहे, हे चार सीटर इथं शौचालय उभारताय. आता हे चार सीटर याला जा वरतून शासनाचा कुठला निधी नाहीये, कुठला काही हेच नाहीये. जवळपास याच्यासाठी पाच लाख रुपये त्यांनी निधी दाखवत आहे, पण तो नगरपालिकेचा निधी आहे, वरतून कुठलाही ग्रँट नाही, निधी नाही, काही नाही.
मग आकांक्षी योजनेअंतर्गत जो निधी आलेला आहे तुम्ही म्हणता पंचावन्न लाख पासष्ट पंचावन्न हजार पाचशे चाळीसचा जो निधी तो माननीय मुख्याधिकाऱ्यांनी कुठं वळवला, कुठं वर्ग केला?
पाचशे चाळीस रुपये. त्यांनी वर्ग तो असा केला का त्याच्यातले त्यांनी दाखवलं का पाच लाख रुपये इथं खर्च केले, उरलेले एकावन्न लाख रुपये गेले कुठं?
म्हणजेच माननीय मुख्याधिकारी यांनी संडास संडासीचा अपहार केला असं तुमचं म्हणणं आहे.
हो, मग करणारच ना. त्यांनी जर तो निधी सुद्धा दाखवला नाही, त्यांनी उघड भ्रष्टाचार करताय. यांनी स्थानिक लोकप्रतिनिधी व कोणाच्या दबावाखाली केले आता हे त्यांनाच माहिती, त्याच्यात त्यांचाही आर्थिक लाभ झाला असेल.
तर मनमाड शहरामध्ये जो हा प्रकार चालू चालू आहे की तुम भी खाओ हम भी खाओ आणि मिलबाट की खाओ असा जो प्रकार आहे त्याला मनमाड शहरामध्ये खूप मोठं प्रकरण मिळणार आहे, खूप वळण अलग मिळणार आहे. कारण जेही जे बांध बांधकाम झालेलं आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचं व कधीही ते पडू शकतं. कारण आपण बघितलं की संडाशीवर हे जाण्याचा मार्ग आहे व त्यावर सेफ्टी टँकचा जे ढाका झाकण आहे या आपण बघू शकतो व सेफ्टी टँक हा खाली आहे. यामुळे मोठी दुर्घटना होऊ शकते व शौचालय जे बांधण्यात आलेलं आहे त्याची जी लांबी आहे अडीच फूट किंवा दोन फुटाची आहे. तर दोन फुटाची जी शौचालयाची जी बांधणी आहे ती अतिशय निकृष्ट दर्जाचं या ठिकाणी बांधकाम आहे, कच्चं बांधकाम आहे. ते कधी पण हे एकदम कच कच्चं आणि एकदम ढिलं प्रवृत्तीचा म्हणजे नि जीर्ण पद्धतीचं आहे व हे बांधकाम कधीही ढासळू शकतं.